गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात उत्पादित केलेला धान्य खरेदी करण्यासाठी जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाने तत्काळ शासकीय आधारभूत धान्य खरेदी केंद्र सुरू करून शेतकऱ्यांच्या धान्य खरेदी करावे या मागणीसाठी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहषराम कोरोटे यांनी प्रधान सचिव अन्न व नागरी पुरवठा विभाग महाराष्ट्र शासन यांना निवेदन देत विनंती केली आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात उत्पादित केलेला धान्य पीक निघून पंधरा दिवसाच्या वर कालावधी लोटला असून जिल्ह्यात अद्यापही शासकीय आधारभूत धान्य खरेदी केंद्र सुरू न झाल्याने कमी भावात खाजगी व्यापाऱ्यांना धान्य विकण्याची वेळ शेतकऱ्यावर आली असून शेतकऱ्यांची ही आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी शासनाने त्वरित शासकीय आधारभूत धान्य खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी आणि आमदार कोरोटे यांनी केली आहे.
मुंबई या ठिकाणी मंत्रालयामध्ये मी स्वतः श्री रणजितजी देओल, प्रधान सचिव, अन्न व नागरी नागरी पुरवठा विभाग, मंत्रालय मुंबई यांच्याशी भेट घेतली की गोंदिया जिल्ह्यातील व माझ्या मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांचे धान आतापर्यंत त्यांची खरेदी सुरू व्हायची आहे. महत्त्वाचे म्हणजे की मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी सहकारी सोसायट्यांनी रब्बी या खरीप हंगामामध्ये घेतलेले धान आतापर्यंत शासनानं उचललं नाही आणि त्यामुळे शासनाचे कोट्यावधी रुपये डुबण्याची संपूर्ण संभावना संभावना दिसत आहे. त्याचप्रमाणे ज्या जे धान खरेदीचे संचालक आहे, धान खरेदी संस्थांचे मालक आहे, त्यांना सरकारनं फक्त एका क्विंटलवर पाचशे ग्राम एवढीच तरतूद करून ठेवली आहे. पण ते तरतूद आहे की इकडे माल घेतलं, धान घेतलं आणि दुसरीकडे उचलणं, त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी उचलणं अशा प्रकारचा प्रकार असतो. पण आज गोडाऊनमध्ये सहा सहा महिन्यापासून पडून आहे, उघड्यावर सहा महिन्यापासून धान पडून आहे आणि त्यामुळे हे नाकारता येत नाही की जर एखादं मोठं पाऊस आलं, जास्तीचे पाऊस आलं तर नक्कीचपणे जे उघड्यावर ठेवलेले आदिवासी सोसायट्यांचे जे धान आहे ते सर्व त्या धानाची नासाडी होणार आहे आणि त्या घटतुटीचा घटतुटीचा बोजा जे स संचालक आहे त्यांच्यावर पडणार आहे. तर नक्कीचपणे शासनाने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे. आज मी मंत्रालयामध्ये स्वतः येऊन अन्न व नागरी फूड विभागाचे सेक्रेटरी यांच्याशी भेट घेऊन चार सविस्तर चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की आपण सरकारकडे कळवा, आपण शासनामध्ये आहात, आपण सरकारला कळवा आणि त्वरित धान उचल करून जे रब्बी हंगामाचे धान आहे त्यांना लवकरात लवकर उचल करावं.
आपले चोवीस अकरा दोन हजार तेवीसपासूनची आपली धान्य खरेदी सुरू झालेली आहे, पण अजूनसुद्धा मालाची उचल झालेली नाही. त्याच्यामध्ये ते राईस मिलर्स स्ट्राईकवर असल्यामुळे, त्यांच्या काही मागण्यामुळे ते उचल झालेली नाही आणि त्यामुळे कसं आहे, अवकाळी पाऊस ह्या वर्षी खूप येत असल्यामुळे धानाचे नुकसान होत आहे आमच्या.
का काय मागणी आहे आता तुमची शासनाकडे?
त्यामुळे ते शासनाकडे आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर मालाची उचल करण्यात यावी.
अडचणी म्हणजे आमच्याकडे आता गोडाऊन नसल्यामुळे आणि हे माल उचल झाल्या नसल्यामुळे आमची जे ओट्याची जागा आहे खरेदीची ते पूर्ण सध्या जाम झालेली आहे. त्यामुळे खरेदी करण्याकरता आमच्याकडे जागा उपलब्ध नाही. त्यामुळे खरेदी रब्बी हंगामाची खरेदी करण्याकरता अडचण येत आहे.
एकवटला आहे.
एकोणीस हजार चारशे दहा पॉईंट ऐंशी एकूण खरेदी केलेला आपला धान्य आहे.
आणि केव्हा?
अजून अजूनपर्यंत आपला समजा अकरा महिन्यापासून आपण खरेदी केलेला आहे. अजूनपर्यंत आजपर्यंत आपली धानाची भरडाई जावक झालेली नाही आहे. त्याचा मोठ्या प्रमाणात आपल्या संस्थेला नुकसान होत आहे. येणारी घट समोर हे आपल्यावर येत आहे. अवकाळी पावसामुळे तेच आपला उघड्यावर असलेला धान्यसाठा हा खराब होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. काही धान्यांना हो अंकुरसुद्धा आलेले आहेत. लवकरात लवकर आमच्या भरडाईला जावक सुरुवात करावी अशी आमची शासनाला विनंती आहे. भरडाई झाल न झाल्यामुळे आमच्यावर फार मोठं नुकसान होईल, आमच्या संस्थेचा लॉस होईल.
तर खरीप हंगामात आदिवासी विकास महामंडळाने शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला दहा लक्ष क्विंटल धान्य तसेच जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला पंचवीस लक्ष क्विंटल धान्य गोदामात तसेच उघड्यावर पडून असल्याने आणि सतत येणाऱ्या अवकाळी पावसाने खरेदी केलेला धान्य पाण्याने भिजत असून अंकुर आल्याने संस्था चालकांचे नुकसान होत असून खरेदी केलेल्या धान्याची भरडाई लवकरात लवकर करावी अशी मागणी आमदार सहस्राव कोरटे यांनी प्रधान सचिव अन्न व नागरिक पुरवठा विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.